गेल्या काही दिवसांपासून मुंबईतल्या कबूतरखान्याचा वाद चांगलाच पेटला. हायकोर्टाच्या आदेशानंतर सुद्धा ताडपत्री लावून बंद केलेला कबूतरखाना पुन्हा सुरू करावा यासाठी जैन धर्मीय आक्रमक झाले. कबुतरांमुळे काही हानी होत नाही असा त्यांचा दावा आहे. आणि या पार्श्वभूमीवर पुण्यातल्या शीतल मानकर यांचा मृत्यू आंदोलकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणार आहे. बघा, ज्या कबुतरांच्या बद्दल गळे काढले जात आहेत त्या कबुतरांमुळे जीव कसा गेला.
मुंबईसह राज्यातल्या विविध शहरांमधला कबुतरांचा प्रश्न बराच गाजतोय. याच कबुतरांच्या विष्ठेमुळे झालेल्या आजारामुळे मानकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. पुण्यातील माजी नगरसेवक आणि हत्ती गणपती मंडळाचे अध्यक्ष श्याम मानकर यांची मुलगी शीतल मानकर यांना 7 वर्षांपूर्वी श्वसनाचा त्रास सुरू झाला. सततचा खोकला आणि धाप लागणं यामुळे त्यांचं स्वास्थ्य बिघडलं. डॉक्टरांनी तपासणी केली असता कबुतरांच्या विष्ठेमुळे त्यांच्या फुफ्फुसांना इजा झाल्याचं निदान केलं गेलं.
कॅम्पमधील डॉक्टर बम्पकिन म्हणून आहेत, ते 2017 साली जवळपास 80 वर्षाचे आहेत. आणि त्यांनी जेव्हा आम्हाला विचारलं, तुम्ही राहण्याचं ठिकाण कोणचं आहे, त्या ठिकाणी कबूतर असतात का, त्यांना खायला घातलं जातं का, तुमच्या खिडकीमध्ये विष्ठा येऊन पडती का, आम्ही म्हटलं हो, ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर त्यांनी ठामपणे सांगितलं, या कबुतरांच्या विष्ठेमुळे हिला फुफ्फुसाचा त्रास झालेला असणार.
शीतल मानकर यांच्या घराच्या वरच्या मजल्यावरचे लोक कबुतरांना दाणे टाकायचे. त्यांच्या घराजवळ कबुतरांनी घरटी केलेली. कबुतरांच्या वाढलेल्या विष्ठेमुळे शीतल यांना लंग्स फायब्रोसिसचा आजार झालेला. दिवसेंदिवस शीतल यांच्या फुफ्फुसांवरती डाग पडत होते. त्यांनी पुण्यासह मुंबईतल्या प्रमुख हॉस्पिटलमध्ये उपचारही घेतले, पण त्यांची फुफ्फुसं निकामी झालेली. त्यांचा त्रास वाढत गेला, त्यांना चालणंही मुश्किल बनलं. आधी फक्त बाहेर जाताना त्यांना ऑक्सिजनचा सिलेंडर सोबत ठेवायला लागायचा. गेले वर्षभर 24 तास त्यांना ऑक्सिजन सपोर्ट लागायचा. रात्रीची झोपही लागत नव्हती. 19 जानेवारी 2025ला पुण्यातल्या DY Patil रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला.
दाणे टाकायला तुम्ही केव्हा सुरुवात केली, त्याच्या अगोदर तर ह्या कबुतरांचा आणि पक्ष्यांचा जन्म आहे की नाही, मग ते उडत जाऊन कुठल्या ठिकाणी आपल्याला खाद्य मिळते त्याचा शोध घेत होते. आजच्या परिस्थितीमध्ये तुम्ही त्याला दाणे टाकतायच, त्यामुळे त्यांचे श्रम कमी झाले. ते दाणे टाकतात रोज तुम्हाला मला दाणे मिळण्याची खात्री वाटू लागल्यामुळे मी ती जवळच्याच परिसरामध्ये वास्तव्याला राहू लागलो. आणि मग वास्तव्याला राहता तर तो विष्ठा करणारच ना, आणि त्या विष्ठेमुळे त्या परिसरामध्ये निश्चितपणे लोक बाधित होणार.
शीतल यांनी योग्य आहार, व्यायाम आणि नियमित औषधोपचारांनी या आजारावरती मात करण्याचा प्रयत्न केला. 7 वर्ष त्यांनी या आजाराशी झुंज दिली, पण कबुतरांच्या विष्ठेनं झालेलं नुकसानच इतकं मोठं होतं की ते काही भरून येऊ शकलं नाही. त्यामुळे लोकवस्तीत कबुतरं नकोच अशी भूमिका त्यांचे वडील मांडतात.
आपल्याच हाताने ओढून घेतलेला आजार आहे असं मी म्हणेल. माझा हात दाणे टाकला नाही तर तो आजार मी ओढून घेणार नाही. म्हणून त्या दृष्टिकोनातून मी सर्व जनतेला आवाहन करेन की दाणे टाकायचं तुम्ही बंद करा आणि टाकायचेच असतील तर त्या पक्ष्यांना तिकडे जाऊ द्यात. रोज आपण तिकडे ठरवून घेऊयात की एकाने बा थोडंसं जंगलाच्या बाजूला, डोंगराच्या बाजूला त्या परिसरामध्ये दाणे टाकायला जात जाऊ. ठरवून घ्या, वार ठरवा.
खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे की आपण ह्या विषयामध्ये राजकारण आणि धर्म हा आणतोय, कारण की हा अजिबातच त्याचा विषयच नाही आहे, कारण की हा आपल्या आरोग्याबद्दल आहे आणि आपण आपल्या आरोग्याला कसं जपावं ह्याबद्दल आहे.
कबुतरांना अन्न पाणी देणं ही भूतदया मानली जाते. जैन धर्मियांसह अनेक जण कबुतरांना दाणे टाकून पुण्य कमावू पाहतात, पण याच कबुतरांमुळे माणसांचा जीव मात्र जातोय. उद्या कबुतरांना दाणे टाकले नाहीत तरी ते जगतील, कारण ते निसर्गाच्या सहवासात आपलं अन्न नक्की शोधू शकतात. जेव्हा कबूतरखाने नव्हते तेव्हाही कबुतरं जगतच होती, पण कबूतरखाने पुन्हा सुरू झाले तर शीतल मानकर यांच्याप्रमाणे अनेकांना आपला जीव गमवावा लागू शकतो. त्यामुळे भूतदयेसोबत थोडीशी माणुसकी दाखवणंही गरजेचं आहे. वैभव सोनवणेसह bureau report, news18 Lokmat, Pune.